आहे, तुमच्याबद्दल तक्रारी आहे, तुम्हाला मी सांगतोय. त्यामुळं पुढचा शानपणा नको. तुम्ही थांबा, तुम्ही उठा. इथं काय तुम्हाला मॉनिटर म्हणून आणून बसवलेलं नाही आम्ही इथं. आहे, तुमच्याबद्दल तक्रारी आहे, तुम्हाला मी सांगतोय. त्यामुळं पुढचा शानपणा नको. तुम्ही थांबा, तुम्ही उठा. इथं काय तुम्हाला मॉनिटर म्हणून आणून बसवलेलं नाही आम्ही इथं.
करायलाच आलं नाही ती रानं अशी पाण्याखाली आहे.
त्यांचा आक्रोश आहे, लोकांचा राग आहे. ऐकून घ्यायची तुमची जबाबदारी आहे. एक एक बोलू दे, ही बोलू दे, इथे शिस्त लावायला बसलेलं नाही तुम्ही, लक्षात ठेवा. लोकांच्यात रोष आहे, तुमच्याबद्दल तक्रारी आहे, तुम्हाला मी सांगतोय. त्यामुळं पुढचा शानपणा नको. तुम्ही थांबा, तुम्ही उठा. इथं काय तुम्हाला मॉनिटर म्हणून आणून बसवलेलं नाही आम्ही इथं. एका वेळी एक मी सांगेन काय करायचं ते. तुमचा शानपणा इथं नको आहे. काय काय गावातली परिस्थिती अजिबात झालेली नाही.
टोटल मारलाय साहेब. पाऊस उघडल्या उघडल्या काही शेतकऱ्यांनी पुढचं पीक घेता यावं म्हणून उडदावर 4-4 एकर टोटल मारलाय. तुम्हाला उगवल्या उडीद दिसते, त्यात काढलं नाही हे जाणवतंय, घेत नाही. तुम्हाला पाणी उभा करायला तर तुम्हाला पावसात करवायला पाहिजे.